आता हे परतलेले साबुदाणे आपल्याला मिक्सीमध्ये ॲड करायचे आहे. तर हे बघा, मिक्सीमध्ये मी साबुदाणे ॲड केले आहे. आता मी मिक्सरमध्ये फिरून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे, पण साबुदाणे मिक्सरमध्ये एकदम बारीक होत नाही आहे. तर ज्या वाटीने मी साबुदाणे घेतले होते ना, पाव वाटी मी साखर घेतलेली आहे, म्हणजे वन फोर्थ पीक साखर घेतलेली आहे. आता आपण परत एकदा फिरून घेऊया. हे बघा, साखर पण मी वाटून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, चाळणी घेऊन हे आपल्याला चाळून घेऊया. आता जे हे उरलं आहे ना, ते परत आपण मिक्सरमध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं परत वाटून घेऊया. थोडंसं बारीक झालेलं आहे. तुम्ही साबुदाण्याची जी साबुदाण्याचं पीठ मिळतं ना मार्केटमध्ये, ते पण तुम्ही वापरू शकता. आणि हे आईस्क्रीम ना तुम्ही तुम्हाला उपवासा उपवासाला पण चालेल, कारण आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर नाही ॲड करत आहे. मोस्टली क कस्टर्ड पावडर कॉर्नफ्लोअरनी बनते, म्हणून आपण उपवासाला आईस्क्रीम खाऊ शकत नाही. तर हे आईस्क्रीम तुम्ही उपवासाला आरामात खाऊ शकता. हे बघा, छान असं मी चाळून घेतलेलं आहे. आणि आता फ्रेंड्स, हे जे उरलेलं आहे ना, ते फेकून द्यायची अजिबात गरज नाही आहे. हे तुम्ही काय करा, ह्याच्यामध्ये थोडंसं दूध, साखर, वेलची पावडर वगैरे ॲड करून तुम्ही छान अशी खीर बनवू शकता. आता मी हे साईडला ठेवते आहे. आता जी पावडर झाली आहे ती आपण परत आपण ह्याच्यामध्ये मेजरमेंट करून घेऊया. हा बघा, हा एक कप झाला, म्हणजे एक कप आणि सव्वा सव्वा कप झालेला आहे आपलं हे माप. आता आपण ह्याच्यामध्ये हे एक कप मिल्क पावडर आहे ती मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मिल्क पावडर तुम्ही स्किप नका करू, मिल्क पावडर ह्याच्यामध्ये मस्ट आहे. तर आता मी परत हे फिरून घेते आहे. आता कस्टर्ड पावडरला छान असा कलर येण्यासाठी मी आपली हळद पावडर ॲड करते आहे. तुम्ही कोणताही food कलर याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी हे बटरस्कॉच इसेन्स आहे ते मी ॲड करते आहे, छान असा सुगंध येण्यासाठी. तुमच्याकडे जर व्हॅनिला एसेन्स असेल तर व्हॅनिला पण ॲड करू शकता. तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल ना तो फ्लेवर तुम्ही घेऊ शकता. आता परत एकदा मिक्सीमधून फिरून घ्यायचं आहे. हा बघा, मस्त मार्केटसारखा एकदम आपला कस्टर्ड पावडर तयार झालेला आहे. आता हा हे कस्टर्ड पावडर तुम्ही कोणत्याही छान अशा एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता. आता माझ्याकडे हा डबा आहे, त्याच्यात मी कस्टर्ड पावडर भरून ठेवते आहे. याच्या यापासून तुम्ही उपवासाचा आईस्क्रीम बनवू शकता, उपवासाचा फ्रूट कस्टर्डसुद्धा बनवू शकता, मिल्कशेक बनवू शकता. आता गॅसवर मी अर्धा लिटर दूध तापत ठेवलेलं आहे आणि त्यातलं हे अर्धा कप दूध मी बाजूला काढलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करायची आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी मी हे दोन चमचे भरून कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. छान असं आपण ढवळून घेऊया.
आता आपण गॅसकडे जाऊया. मी या साईडला ठेवते आहे. हे बघा, हे दूध चांगलं तापलेलं आहे. आता मी जे हे कस्टर्ड पावडरचं आपण जे मिक्स केलं आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, खाली लागता कामा नये. हे बघा, छान असं दुधाला उकळी फुटलेली आहे आणि दूध थोडंसं घट्ट पण झालेलं आहे. हे बघा, बऱ्यापैकी हे दूध घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे दूध छान असं रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मग आपल्याला मिक्सरमध्ये परत एकदा चर्न करायचं आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सी जारमध्ये ॲड करायचं आहे. सर्व बॅटर मी मिक्सी जारमध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करूया. तर तुम्ही जितकं गोड आईस खाता तेवढी साखर ॲड करू शकता, कारण आईसक्रीम असं गोडच चांगलं लागतं. जर तुम्हाला साखर नसेल चालत ना तर तुम्ही काय करा, थोडीशी गूळ पावडर पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता आपण काय करायचं, याच्यामध्ये ही फ्रेश क्रीम आहे मलाई घरची, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आईस्क्रीमला छान असं सॉफ्टनेस देण्यासाठी घरची मलाई आहे ती ॲड केलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल ना कोणत्या पण कंपनीची तर ती पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी हे दोन ते तीन चमचे मलाई ॲड केलेली आहे. आता छान असं मिक्सीमध्ये फिरवून घेऊया. हे बघा, छान असं सॉफ्ट झालेलं आहे आपलं आईस्क्रीम. हे बघा, मस्त सॉफ्ट झालेलं आहे, एकदम छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता तुम्ही आईस्क्रीम म्हणून सेट करू शकता किंवा तुम्हाला जर मिल्कशेक म्हणून प्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडीचे ड्रायफ्रुट्स किंवा कोणतं पण फ्रूट ॲड करू शकता आणि आईस क्यूब्स ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही छान असं मिल्कशेक म्हणून पिऊ शकता किंवा तुम्हाला जर कस्टर्ड बनवायचं असेल फ्रूट कस्टर्ड तर ह्याच्यामध्ये हे तुम्ही एका बॉलमध्ये किंवा एका टोपामध्ये सेट करा. त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचे कोणते पण फ्रूट्स ॲड करा आणि फ्रीजमध्ये ठेवा. एक दोन तास छान थंड झालं तर तुम्ही फ्रूट कस्टर्ड म्हणून पण खाऊ शकता. कुल्फी मोडमध्ये ॲड सेट करून कुल्फी बनवू शकता किंवा आईस्क्रीम पण बनवू शकता. आता मी एका भांड्यामध्ये ॲड करते आहे स्टीलच्या. आता आता तुमच्याकडे ॲल्युमिनियम फॉ-, फॉईल असेल किंवा क्लीन फिल्म असेल ना तर ते पण घेऊ शकता. नसेल काय करा, कोणता पण असा प्लॅस्टिकचा कागद घ्या आणि असं बंद करून डीप फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीझरमध्ये तुम्ही आठ ते दहा तास सेट करायला ठेवा. आणि हे बघा, हे जे उरलं आहे ते तुम्ही मिल्कशेक म्हणून पण पिऊ शकता. तर आता आपण आठ ते दहा तासांनी हे आपण आईस्क्रीम उघडून बघायचं आहे.
तर हे बघा फ्रेंड्स, छान असं मस्त साबुदाणे कस्टर्डचं आप-, आपलं आईसक्रीम तयार झालेलं आहे. खायला खूपच छान लागतं. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा सॉफ्ट आणि क्रीमी पाहिजे असेल ना तर तुम्ही काय करा, आईसक्रीम फ्रीजमध्ये दोन तास ठेवा, दोन तासांनी बाहेर काढा, मिक्सरमध्ये ॲड करून त्याला छान असं परत एकदा पाच मिनटं फिरवून घ्या मिक्सरमध्ये आणि परत, अ, पाच ते सहा तास सेट करायला ठेवा. तर छान असा सॉफ्ट आणि क्रीमी आईसक्रीम आपल्याला मिळेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण नवीन रेसिपी अपलोड करीन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये काजू, बदाम, किशमिश ॲड करायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये चॉकलेट सिरप, चॉकलेट सॉस वगैरे ॲड करायचं असेल तर ते पण करू शकता. तुम्हाला जसं डेकोरे जसं तुम्हाला गार्निश करायचं असेल आईसक्रीम तसं तुम्ही करू शकता. हे बघा, खायला खूपच छान लागतं. तुम्ही उपवासाला सुद्धा उपवासाला पण खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.